नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, सोयाबीन उत्पादक शेतकरी बांधवांसाठी एक महत्त्वाची माहिती समोर आलेली आहे. मित्रांनो, ज्याही शेतकऱ्यांनी आपल्या शेतामध्ये सोयाबीन पेरलेलं असेल, आता त्या शेतकऱ्यांना त्यांचं सोयाबीन हे खुल्या बाजारामध्ये विकावं लागणार आहे. याचं कारण असं की शासनाच्या अध्यादेशानुसार फक्त अठरा लाख टन अठरा लाख मेट्रिक टनच आता सोयाबीन खरेदी होणार आहे. मित्रांनो, हे का झालेलं आहे याचं कारण आपण संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. आणि जर जे शेतकरी आता त्यांचं सोयाबीन खुल्या बाजारामध्ये विकतील त्या शेतकऱ्यांना कसा फायदा होणार आहे की तोटा होणार आहे ते देखील संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊया. त्यामुळे विनंती करतो की हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा आणि असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Majhi Mahiti या यूट्यूब चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, जास्त वेळ न घेता ही संपूर्ण माहिती आपण जाणून घेऊया. शेतकरी मित्रांनो, राज्यभरात एक कोटी एकर क्षेत्रावर सोयाबीनची लागवड होते. या क्षेत्रात सरासरी चाळीस लाख क्विंटलवर सोयाबीनचे उत्पादन होण्याचा अंदाज आहे. असे म्हट असे असले तरी राज्य शासनाने हमी दरानुसार अठरा लाख पन्नास हजार सातशे मेट्रिक टनावर सोयाबीनची खरेदी होणार आहे. यामुळे बावीस लाख मेट्रिक टन सोयाबीन खुल्या बाजारात विकावे लागणार आहे. खुल्या बाजारात सोयाबीनचे दर क्विंटल मागे एक ते दोन हजार रुपयांनी कमी आहेत. हमी केंद्र असले तरी खुल्या बाजारात कमी दर मिळाल्याने शेतकऱ्यांना नुकसान सहन करावे लागणार आहे. शेतकरी मित्रांनो, संपूर्ण राज्यभरात सत्तेचाळीस लाख हेक्टरवर सोयाबीनची लागवड झाली आहे. हे क्षेत्र एकरामध्ये एक कोटी एकरपेक्षा अधिक येते. या क्षेत्रावर सरासरी चार क्विंटल सोयाबीन म्हटले तर चार कोटी क्विंटलचे सोयाबीन पीक येण्याचा अंदाज आहे. हे सोयाबीन चाळीस लाख टनांपर्यंत जाण्याचा अंदाज आहे. निर्धारित उत्पादन आणि खरेदीचे उद्दिष्ट यात तफावत निर्माण होणार आहे. यामुळे अर्धे अधिक सोयाबीन शेतकऱ्यांना खुल्या बाजारात विकावे लागणार आहे. या ठिकाणी शेतकऱ्यांना मोठ्या नुकसानीचा सामना करावा लागणार आहे. नव्वद दिवसांत खरेदी होणार सोयाबीन. मित्रांनो, राज्य शासनाने सोयाबीन खरेदीसाठी पंधरा नोव्हेंबरचा मुहूर्त निश्चित केला आहे. या संदर्भात सहकार, पणन व उद्योग वस्त्रोद्योग विभागाने हमी केंद्रावरील सोयाबीन खरेदीसाठी वीस दिवसांचे उद्दिष्ट केले दिले आहे. एकतीस डिसेंबरपर्यंत सोयाबीन विक्रीसाठी ऑनलाईन नोंदणी करावी लागणार आहे. या कालावधीत अठरा लाख पन्नास हजार सातशे मेट्रिक टन सोयाबीनचीच खरेदी होणार आहे असे पत्र काढले आहे. हमी केंद्रावर सोयाबीनला पाच हजार तीनशे अठ्ठावीस रुपये क्विंटलचा दर आहे, तर खुल्या बाजारात सोयाबीनला बत्तीसशे ते बेचाळीसशे रुपयांचा दर आहे. यामध्ये क्विंटल मागे दोन हजार रुपयांचा फरक आहे. राज्य शासनाने मध्य प्रदेशच्या धर्तीवर राज्यांत भावांतर योजनेनुसार सोयाबीनची खरेदी करावी. यामुळे शेतकऱ्यांचे होणारे नुकसान थांबले, प्रत्येक शेतकऱ्याला याचा लाभ होईल असे सांगण्यात आलेले आहे.